पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पर्व चौथे या अनुषंगानं माऊलीची पंढरी पंढरपूर या नगरी वा सायकल वारकऱ्यांचा महामेळा, जवळजवळ एक साडेतीन ते चार हजार सायकल वार वारकऱ्यांचा महामेळा पंढरपूर नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या निमित्तानं पलूस सायकलिंग क्लब आणि त्याचबरोबर लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस या संयुक्त विद्यमाने या वारकरी संप्रदायाशी संबंधित असणारे संत साहित्याचं योगदान आणि त्याचबरोबर स्त्री संतांचं योगदान हे दोन पुस्तकं प्रबोधनाची प्रचार आणि प्रसार हा जो काही महत्त्वाचा भाग आहे, त्या निमित्तानं आमच्या प्राचार्यांच्या सह आम्ही या नाशिक सायकल क्लबमध्ये समावेश झालेल्या आमच्या भारतीय नारींच्या आणि त्याचबरोबर संपूर्ण विश्वातील महामानवांच्यासाठी ही पुस्तकं आम्ही या निमित्तानं प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमासाठी या ठिकाणी देत आहोत. त्यांनी त्याचा स्वीकार करावा असे आमच्या पलूस सायकलिंग क्लबच्या वतीनं. सायकल चालवा, सायकल चालवा, सायकल चालवा,
आरोग्य सांभाळा, आरोग्य सांभाळा, आरोग्य सांभाळा.
धन्यवाद, नमस्कार.